देशाचे सर्वोच्च कायदेमंडळ असणाऱ्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. तसे पाहता लोकसभेचा मतदारसंघ फार मोठा असतो व यामध्ये लाखोच्या संख्येने मतदार असतात. परंतु कधीकधी निवडणुका एवढ्या चुरशीच्या होतात की निवडून आलेला उमेदवार व पराभूत उमेदवार यांच्या मतांमध्ये अत्यंत कमी मतांचा फरक असतो. सदरील व्हिडिओमध्ये आपण अशाच कमी मताने निवडून आलेल्या खासदारांबद्दल माहिती मिळवणार आहोत. ही माहिती समजून घेतल्यावर प्रत्येक व्यक्तीला वाटेल की माझे एक मतही तेवढेच अमूल्य आहे. आजपर्यंतच्या सतरा लोकसभा निवडणुकीत अत्यंत चुरशीने लढल्या गेलेल्या व अत्यंत कमी मताने निवडून आलेल्या खासदारांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. लोकसभेच्या निवडणुकीत सर्वात कमी मताने निवडून आलेल्या खासदारांमध्ये दहाव्या क्रमांकावर आहेत मेवा सिंग गिल. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालच्या लोकसभा निवडणुकीत शिरोमणी अकाली दलाचे मेवा सिंग गिल हे पंजाब राज्यातील लुधियाना या मतदारसंघातून केवळ एकशे चाळीस मताधिक्याने निवडून आले होते. सर्वात कमी मताधिक्याने निवडून आलेल्या खासदारांमध्ये नवव्या क्रमांकावर आहेत प्यारेलाल संखवार. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या लोकसभा निवडणुकीत बहुजन समाजवादी पक्षाचे प्यारेलाल संखवार हे उत्तर प्रदेशमधील घटमपूर म्हणजेच कानपूर ग्रामीण या मतदारसंघातून केवळ एकशे पाच मतांनी निवडून आले होते. सर्वात कमी मताने निवडून आलेल्या खासदारांमध्ये आठव्या क्रमांकावर आहेत रामायण राय. एकोणीसशे ऐंशी सालच्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा काँग्रेसच्या रामायण राय यांनी जनता पक्षाच्या रामधारी शास्त्री यांचा पराभव केला. रामायण राय हे उत्तर प्रदेशातील देवरिया मतदारसंघातून केवळ सत्याहत्तर मतांनी निवडून आले होते. सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या खासदारांच्या यादीमध्ये सातव्या क्रमांकावर आहेत पी पुकनीकोया. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये संयुक्त जनता दलाचे पी पुकनीकोया हे लक्षद्वीप राज्यातील लक्षद्वीप या मतदारसंघातून केवळ एकाहत्तर मतांनी निवडून आले होते. सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या खासदारांच्या यादीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहेत रिशांग किशांग. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाचे रिशांग हे मणिपूर राज्यातील बाह्य मणिपूर या मतदारसंघातून केवळ बेचाळीस मतांनी निवडून आले होते. सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या खासदारांच्या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर आहेत थुपस्तान चेवांग. दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेवर स्वार होत भारतीय जनता पक्षाच्या थुपस्तान चेवांग यांनी लडाख मतदारसंघातून आपल्या निकटच्या प्रतिस्पर्ध्याला छत्तीस एवढ्या कमी मतांनी पराभूत केले होते. सर्वात कमी मतांनी निवडून येणाऱ्या खासदारांच्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहेत M S Sivaswamy. D M K पक्षाचे शिवास्वामी हे तामिळनाडू राज्यातील त्रिचेंदूर मतदारसंघातून केवळ सव्वीस मतांनी निवडून आले होते. सर्वात कमी मतांनी निवडून येणाऱ्या खासदारांच्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत सत्यजित सिंह गायकवाड. एकोणीसशे शहाण्णव सालच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सत्यजित सिंह गायकवाड हे गुजरातमधील बडोदा या मतदारसंघातून केवळ सतरा मतांच्या फरकाने विजयी होऊन खासदार झाले होते. सर्वात कमी मतांनी निवडून येणाऱ्या खासदारांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत कोनाथला रामकृष्ण.
एकोणीसशे एकोणनव्वद सालच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे कोनाथला रामकृष्ण हे अत्यंत चुरशीने लढल्या गेलेल्या व अत्यंत अटीतटीच्या ठरलेल्या निवडणुकीत एक अंकी म्हणजेच केवळ नऊ मतांनी निवडून आले होते. सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या खासदारांच्या यादीमध्ये क्रमांक एकवर आहेत सोम मरांडी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे सोम मरांडी हे उमेदवार आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासातील सर्वात कमी मतांनी निवडून येणारे उमेदवार ठरले. बिहार राज्यातील राजमहल या मतदारसंघात अत्यंत चुरशीने लढल्या गेलेल्या निवडणुकीत सोम मरांडी यांनी आपल्या निकटच्या प्रतिस्पर्ध्याला केवळ नऊ मतांनी पराभूत करून विजय संपादन केला होता. हा विजय आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीतील सर्वात कमी मतांचा विजय ठरला. म्हणूनच म्हटले जाते की निवडणुकीत एक एक मत महत्त्वाचे असून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. वरील उदाहरणांचा बारकाईने विचार केल्यास नक्कीच प्रत्येकाला आपल्या मताचे मूल्य व महत्त्व समजेल हीच अपेक्षा.